सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याच ताई इन्स्टावरून, यूट्यूबवरून, फेसबुकवरून आपल्या चॅनलला व्हिजिट करतात, छान छान पूजा साहित्य घेतात आणि बऱ्याच ताईंचा एक प्रश्न असतो की ताई देवी देवतांची मांडणी कशा प्रकारे करावी, कोणते देवी देवता आपल्या घरामध्ये असावे किंवा कोणत्या गुरुची सेवा करावी. तर कसं असतं माहिती आहे का, देवी देवता कोणते असावे हा प्रश्न तुमचा जरी व्हॅलिड असेल पण प्रत्येकाची एक श्रद्धा, प्रत्येकाचा एक विश्वास प्रत्येक वेगवेगळ्या देवावरती असतो. देव भगवंत एकच आहे, फक्त त्यांची रूपं अनंत आहेत. त्यामुळे तुमची श्रद्धा आहे त्या देवाची, तुमच्या देवघरामध्ये तुम्ही अगदी पूजा करू शकता. फक्त नागासोबत घरामध्ये पिंड नसावी आणि भगवान महादेव आणि पार्वती त्यांचा परिवाराचा फोटो नसावा आपल्या घरामध्ये आणि बाकी सगळे देव आपल्या देवघरामध्ये चालतात. आणि पिंड असावी तर अशी असावी, जसं की बघा माझ्या देवघरामध्ये मी पहिली पितळेची पिंड होती आणि पारद शिवलिंगाची स्थापना मी माझ्या घरामध्ये केली आहे. असं पारद शिवलिंग किंवा अगदी पितळेची पिंड असेल तरी चालते, कारण कसं आहे प्रत्येकाचा एक श्रद्धा वेगवेगळ्या गोष्टीवरती असते. आणि धातूचा कोणतेही देव असू दे, धातू कुठल्या देवाचा असेल तरच सेवा लाभते असं काही नाही. अगदी तुम्ही पितळेची देवाची मूर्ती घ्या किंवा चांदीची घ्या, पंचधातूची घ्या, फक्त जी सेवा करतायत ती मनोभावे आणि प्रामाणिक करा. आता काहींना चांदीची देवदेवता घेणं शक्य नसते, काहींच्या घरामध्ये बघा पितळेचे असतात. फक्त मार्बल, पितळ, चांदी आणि पंचधातू ह्या देवाच्या मूर्ती तुमच्या घरामध्ये असतील तर चांगलं आहे आणि तुम्ही घेऊ शकता. तर आता लक्ष्मीची मूर्ती बऱ्याचदा विचारताय तुम्ही मार्बलची का ठेवली आहे, कारण ही लक्ष्मी गेल्या तीन चार वर्षापासून माझ्या देवघरामध्ये बघताय, जशी तशी आहे बरं का. तुम्ही अगदी पंचामृतचा अभिषेक सुद्धा करू शकता. आणि त्याच्यावरती बघा सिल्वर आणि गोल्डनच्या पादुका आहेत, इकडे चांदीच्या पादुका सुद्धा आहेत, विष्णूंचं चांदीचं पाऊल आहे. विष्णू लक्ष्मीची मूर्ती सुद्धा तुम्ही जी बघताय ती सुद्धा आपल्याकडे आहे बरं का, तुम्ही घेऊ शकता. ही लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर बघा गजांत लक्ष्मी का असाव्या. आता गजांत लक्ष्मी म्हणजे समुद्र मंथनातून आलेली एक रत्न आहे, ती लक्ष्मीचं स्वागत करते. आपल्या घरामध्ये जेव्हा देवी देवतांचा वास होतो किंवा देवी देवतांचं आगमन होतं तेव्हा ते त्यांचं स्वागत करत असतात फुलं धन टाकून. त्यामुळे बघा गजांत लक्ष्मीला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे आणि विशिष्ट स्थान आहे. त्यामुळे बघा चांदीचे, पितळेचे किंवा मार्बलचे गजांत लक्ष्मी तुम्ही घेऊ शकता. आता हे मार्बलचे आहेत, आपल्याला ह्याच्यामध्ये छोटा साईज सुद्धा तुम्हाला मिळेल, तीन साईज मिळतील. ह्या सगळ्यात मोठ्या साईजचे गजांत लक्ष्मी माझ्या देवघरामध्ये आहेत. त्याचबरोबर बघा हळदी कुंकूचा चांदीचा करंडा, कारण चांदीच्याच करंड्यामध्ये का असावं, कारण बघा सौभाग्याचं लेणं असतं आणि चांदी आपल्या देवघरामध्ये का असावी. वास्तुशास्त्रानुसार बघा चांदी आपल्या घरामधली हवा शुद्ध ऑक्साईड करायचं काम करते. कासव पण आहे अंक असणारा, हा सुद्धा तांदळामध्ये ठेवा पितळेचा, खाली अंक पण आहे बरं का ह्या कासवाला. त्याचबरोबर बघा चांदीचे मी दोन निरांजन ठेवलेत, आपल्याकडे हे मोर निरांजनमध्ये मिळतील, सध्या हे स्टॉकमध्ये नाही आहेत, कारण तूप टाकून मी दिवा लावते बरं का, कधी कधी तुपाचे दिवे ठेवते एक तास दहा मिनिटं चालणारा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीयंत्र.
आता श्रीयंत्र तर कशासाठी असावं? श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी, पैसा श्रीयंत्राच्या सेवेने कुंकुमार्चनेने टिकतो आणि तुमचं संरक्षण हे कुंकू करतं. घरातून बाहेर पडताना नेहमी कुंकू एका डब्बीमध्ये घ्यायचं, श्रीयंत्रावरच असावं कुंकुमार्चन केलेलं, कारण आपलं संरक्षण होतं. बऱ्याच ताई बघा, मला ही गोष्ट एका ताईंकडून शिकायला भेटली, कारण मला माहिती नव्हती. म्हणजे बघा, जरी मी स्वामी सेवा करते किंवा तुम्ही मला यूट्यूबवरती बघता, तर एका ताईंनी सांगितलं की शीतलताई तुम्हाला एक अनुभव सांगतो की आमचं आम्ही एक सातारला गेलो होतो, त्यांचं देवस्थान आहे, तर तिथं जाताना म्हणे आमच्या गाडीचा खूप मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये गाडी पूर्ण खराब झाली, पण आम्हा चार लोकांना काहीच नाही झालं. तर कशामुळं? तर म्हणे मी श्रीयंत्रावरती पौर्णिमा, शुक्रवार आणि मंगळवारचं कुंकुमार्चन करायचं, ते डब्बीमध्ये होतं, त्यामुळं माझं संरक्षण झालं. तर बघा, असे खूप चांगले अनुभव मला बऱ्याच ताईंकडून बघा ऐकायला मिळतात बरं का. जरी मी स्वामींची सेवा करत असेल, मला तुम्ही यूट्यूबवर बघत असाल, फेसबुकवर बघत असाल, पण बऱ्याच काही ताईंच्यामध्ये खूप चांगले गुण, चांगली कला लपली आणि त्यांनी मला हे मार्गदर्शन केलं आणि त्या ताई मुंबईच्या होत्या, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर हे गजांत लक्ष्मी बघा पितळेचे आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे छोटेसे बघता, हे पितळेचे गजांत लक्ष्मीसुद्धा तुम्हाला अगदी आपल्याकडे मिळून जातील. कारण श्रीयंत्राला कमळगट्ट्याची माळ का घालावी त्याचं सुद्धा एक कारण आहे. कारण बघा, माता लक्ष्मीला विष्णूंना एकशे आठ कमळं वाहिली जायची. आता कमळं मिळत नाहीत, पण कमळ मला आवडतात आणि कमळं माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याचदा दिसत असतील. कारण बघा, आमच्या इथे बघा पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपयाला पण मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला शंभर रुपयाला एक कमळ आम्हाला मिळतं. पण मी कमळ वाहते, आता तुम्हाला मंगळवार शुक्रवारी माझ्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर बघा, एकशे आठ कमळं घेणं किंवा वाहणं शक्य नाहीये, मिळत पण नाहीयेत, त्यामुळे एकशे आठ मण्यांची कमळगट्ट्याची माळ तुम्ही श्रीयंत्राला घालू शकता. आता बरेच जण म्हणतात की ताई आमची माळ तुटते, मग आमची माळ कुजते किंवा आमच्या माळेला बुरशी लागते, खराब होते, असं भरपूर ताईंचं ऐकते. तर बघा, महिन्यातनं एकदा शुद्ध प्युअर गाईचे तूप तूप घ्यायचं वाटीमध्ये आणि कमळगट्ट्या माळेला लावायचं, स्वच्छ पुसून पुन्हा कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्राला घाला. आणि जर कमळगट्ट्याची माळ तुटत असेल वारंवार तर काय करायचं तुम्हाला, ती विसर्जन करा, नवीन घ्या. लक्ष्मीचा मंत्र ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः किंवा कमलात्मक मंत्र, हे दोन्ही मंत्रापैकी एक मंत्र म्हणून तुम्ही ती सिद्ध करा. कारण प्रत्येक गोष्ट बघा अशी सिद्ध होत नाही. मंत्रोपचार एखादी गोष्ट केली तर ती गोष्ट आपल्या देवघरामध्ये कायमस्वरूपी टिकते आणि त्याच्यामधून आपल्याला सुद्धा एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता मिळते. आता बघा, हे दोन्ही साईडला चांदीचे निरांजन लावलेले आहेत, घंटी आहे, त्यासोबत हे दिवे. आता बघा, बऱ्याच ताई काल आपल्या शॉपला आल्या होत्या. काल बघा खंडाळ्यामधून एक आजोबा आलते सहपरिवारासोबत मला भेटायला, पूजा साहित्य घ्यायला. कारण त्यांचं वय एवढं अडुसष्ट वर्षाचे आजोबा आहेत तरी व्हिडिओ बघतात आणि त्यांना खूप छान वाटतं. म्हणजे बघा, एखाद्याच्या पॉझिटिव्हिटीचा, एखाद्याच्या जगण्याचा, सकारात्मकतेचा आधार आपण आहे, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणतीच नाहीये. तर बघू शकता, मी ही समय लावली, ही राऊंड शेप समय आहे बरं का. ह्याच्यामध्ये तेल वगैरे भरपूर बसतं आणि एक तुपाचा एक तेलाचा दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लावू शकता. सध्या मी हे दोन्ही तेलाचेच लावलेत आणि ह्याच्यामध्ये बघा एक तास दहा मिनिटं चालणारे तुपाचे दिवे लावते. पण मी आज तूप लावले कारण तुपाचे दिवे शॉपवरती आहे, संपले त्याच्यामुळे. पण तुपाचे दिवे सुद्धा आपल्याकडे मिळतात. त्यात बघू शकता स्वामी, आता माझे गुरु जसे स्वामी आहेत तसे तुमचे गुरु स्वामी. आणि अभिषेक झाल्यावरती बघा सगळे देवी देवता अशा हसल्यासारखे दिसतात, तुम्हाला दिसत असतील. ह्या चांदीच्या पादुका आहेत बरं का. आता वटवृक्षाच्या पादुका ज्या आहेत त्या शॉपवरती आहेत, ज्या स्वामींच्या अक्कलकोटातून मला मिळालेल्या आहेत. दत्तगुरु बघा किती गोड हसतात. दत्तगुरूची मूर्ती सुद्धा बनवायचं काम चालू आहे, तुम्हाला लवकरच मिळेल. लड्डू गोपाल, व्यंकटेश्वर बालाजी आणि धन्वंतरी. आता हे देव का असावे? कारण बघा धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे आणि व्यंकटेश्वर बालाजीवरती श्रद्धा असेल ते त्यांची पूजा आपल्या घरामध्ये करू शकतात. आता माझं कुलदैवत जे आहे ते तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, त्यामुळे मी टाक बनवलाय चांदीचा. तुम्ही सुद्धा मूर्ती घेऊ शकता किंवा टाक सुद्धा. आपल्याकडे चांदीची मूर्ती पण आहे, पितळेची मूर्ती सुद्धा तुम्हाला मिळेल. तर बघा आता ही मूर्ती थोडीशी विसर्जन करणार आहे मी टाक, आणि मी चांदीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा काही दिवसामध्ये माझ्या देवघरामध्ये करणार आहे. कारण थोडंसं टाकाला बघा नाकाला थोडंसं असं होल पडल्यासारखं झालंय. सूर्यदेवता, आता बघा सूर्यदेवता हे आपल्याला एनर्जी देतात दिवसभर, आणि सूर्यदेवताच्या दर्शनाने किंवा सूर्याला अर्घ दिल्याने भरपूर आपल्या आयुष्यामधले प्रॉब्लेम्स दूर होतात. आज सोमवार आहे, स्वामींना बघा शॉल घातली व्हाईट कलरची, आणि अष्टलक्ष्मी कलश चांदीमध्ये घेणं शक्य नाही, त्यांनी पितळेमध्ये घ्या. आपल्याला अष्टलक्ष्मी कलश पितळेमध्ये पितळेमध्ये अवेलेबल आहे. त्याच बघा ह्या कलशाबद्दल बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं. हा कलश मी सोमवारी, मंगळवारी, शुक्रवारी माझ्या देवघरामध्ये पूजा करते आणि कॅश काउंटरला ठेवा. ज्यांचा व्यवसाय आहे हा कलश खूप चांगले रिझल्ट देतो बरं, कारण पैशाने भरलेला हा कलश आहे. हा सिल्वरमध्ये सुद्धा आहे आणि आपल्याकडे गोल्डनमध्ये सुद्धा आहे. कारण बघा ह्याची दहा दहा वर्ष जसं तसा राहतो बरं का, जे पैशाचा काउंटरला तुम्ही ठेवू शकता. सुंदर असा कलश आपल्याकडे मिळतो. आता गणपती बाप्पाला बघा जास्वंदाचं फूल प्रिय आहे, त्यामुळे बघा एखादं तुम्ही जास्वंदाचं झाड घरामध्ये लावा, कारण गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल मंगळवारी शुक्रवारी तुम्ही मंगळवारच्या दिवशी तर कमीत कमी वाहू शकता. तर बघा जास्वंदाची दोन फुलं मिळालेली आहेत, एक गणपती बाप्पाला मी वाहिलेला आहे बघू शकता, आणि एक फुल आपल्याला जास्वंदाचं व्हायचं आहे विष्णूंना, विष्णू लक्ष्मीला जास्वंदाचं फूल, विष्णूंना पिवळं फूल वाहू शकता, लक्ष्मीला गजरा, गुलाबाचं फूल सुद्धा तुम्ही वाहू शकता. ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता बऱ्याचच ताई काही दिवसामध्ये बघा शॉपला आल्या, कारण नातेसंबंध चांगले नाहीत, त्यांनी विष्णू लक्ष्मीची सेवा जास्तीत जास्त करा, नातेसंबंध चांगले होण्यासाठी मदत होते. आणि एका ताईंचा कलश बुकिंगचा आहे बरं का, त्याची आज विधिवत मी पूजा करणार आहे. ज्या ताई आहेत त्या स्मिता कुलकर्णी डोंबिवलीच्या आहेत, त्यांनी आपल्याकडे ऑर्डर केला आहे. तो घरामध्ये मी आणला होता पूजेसाठी, पण तो ताईंना मी आज पूजा करून देणार आहे. सगळ्या देवदेवतांना बघा छान अशी फुलं वगैरे तुम्ही घातली, अलंकृत केलं तर आपल्यासुद्धा घरामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता नांदते. त्याचबरोबर बघा लक्ष्मीला गुलाबाचं फूल, त्यासोबत कमळाचं फूल किंवा गजरा वगैरे सुद्धा तुम्ही वाहू शकता. तर अशा प्रकारे बघा खूप छान अशी माझ्या घरातली पूजा झालेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर करावं, कारण इन्स्टाला खूप मोठा व्हिडिओ येत नाही, जेवढा तुम्हाला इन्स्टाला बघता येईल तेवढा बघा. आजपास उद्यापासून बघा पुन्हा माझा लाईव्ह चालू होतोय, त्यामुळे बघा इन्स्टाला ज्या ताई बघतात त्यांनी लाईव्ह नक्की आपला जॉईन करा, कारण लाईव्हमध्ये भरपूरशा पूजा साहित्याची तुम्हाला मी माहिती देत असते आणि लाईव्हमध्ये बुकिंगसुद्धा तुम्हाला करता येईल. Swami Murti art dot com कारण बऱ्याच ताई मेसेज करतात, कारण मेसेज कॉलला रिप्लाय करणं शक्य नाही आहे, खूप क्वांटिटी मेसेजची वाढली आहे. त्यामुळं तुम्ही एकदा आपलं ह्याचं पेज बघा, इन्स्टाचं पेज बघा आणि स्वामी मूर्त्या डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे आणि न चुकता त्या वेबसाईटला मात्र नक्की व्हिजिट द्या. काल एक ताई मुंबईवरून आल्या होत्या आणि त्या ताईने बघा चाफ्याचा हार तीन आणले होते. त्यातला बघा स्वामींना आपण एक त्यांच्या नावाने घालूया आणि स्वामींना एक फूल पण ठेवूया की स्वामी तुमची कृपा त्यांच्या परिवारावरती कायम राहू दे. कारण कसं आहे, बऱ्याच ताई मला गेल्या दोन तीन वर्षापासून यूट्यूबला बघतात आणि त्यांना मला भेटायची इच्छा असते. तर स्वामींना ताईंना आशीर्वाद द्या, स्वामी फुलाच्या रूपात द्या किंवा कशाच्याही रूपात द्या, कारण बऱ्याच ताई खूप दिवसापासून बघतात आणि काल बघा भेटायचा योग आला आणि ते एवढ्या दुरून मुंबईवरून आल्या होत्या आणि त्यांनी तीन हार आणले होते. काल व्हिडिओ केलाय बघा, मुंबईमध्ये चाफ्याची फुलं खूप छान मिळतात, खूप हार छान मिळतात, गजरेसुद्धा मुंबईला खूप भारी मिळतात बरं का. आणि भरपूर ताई मुंबईवरून एवढ्या दुरून येतात बरं का गजरे वगैरे घेऊन. तर स्वामी ताईंना तुम्ही आशीर्वाद द्या आणि ताईंची सेवा स्वीकार करा. एवढ्या दुरून तुमच्यासाठी एवढी फुलं गजरे वगैरे ताई घेऊन आल्या होत्या आणि खूप छान वाटलं, कारण भरपूर ताई खूप दुरून येतात आणि असं नाही आहे की मला दोन दोन वर्षापासून फॉलो करतात पण योग येत नाही काही काही जणांचा. लवकरच स्वामी कृपेने योग येईल आणि तुम्हालाही मला भेटता येईल. तुम्ही खूप छान सपोर्ट केल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार. तर वार आज आहे सोमवार, आज शॉप चालू आहे बरं का, कारण कसं आहे बरेचसा स्टॉ स्टाफ आमचा सुट्टीवरती असतो, कारण सोमवारी सुट्टी असते स्टाफला, पण काही काही जण दोघं तिघं असतात शॉपला, त्यामुळे तुम्ही पूजा साहित्य घेऊ शकता. आणि बऱ्याचशाच ताई असं म्हणतात की काही काही ताई काय करतात, न सकाळी आठला नऊला शॉपला येतात, तेव्हा मी शॉपमध्ये नसते बरं का, कारण मलाही घर आहे, मलाही संसार आहे आणि मलाही स्वयंपाक वगैरे असतो, काही ना काही कामं भरपूर असतात घरातली. त्यामुळे बघा शक्यतो दोन नंतर मी शॉपला असते बरं का. त्यामुळे तुम्ही, आणि माझा काही फिक्स टाईम नसतो बरं का, कधी कधी बऱ्याचशाच ताई दुरून येत असतात आणि म्हणतात की आम्हाला शीतलताईला भेटायचं आहे, कारण शीतलताई चोवीस तास अवेलेबल नसते, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी आणायला जावं लागतं, वेंडर व्हिजिट असते, कारण ह्या गोष्टी मी आणल्याशिवाय तुमच्यापर्यंत पोहोचणार का, हा पण एक विचार करा. आणि कुंचन सेवा तर पूजाविधी करून ठेवलेली असते आपल्या शॉपवर, त्यामुळे तुम्ही कुंचन सेवा अगदी आपल्या शॉपला येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर बघा अष्टलक्ष्मी फ्रेम परवा आता ज्या ताईंनी बघा काल त्यांच्या मुलीचं लग्न जमलं स्वामी सेवेतून, त्या आपल्या शॉपला आलत्या, त्यांचा बिझनेस होता, तर त्यांनी बघा अष्टलक्ष्मी फ्रेम जशी त्यांच्या बिझनेसमध्ये लावली तसं त्यांचा बिझनेस खूप चांगला चालायला लागला, कारण त्यांनी बघा कुंचन सेवा पण काल घेतली आपल्याकडं. आणि अष्टलक्ष्मी फ्रेमसुद्धा भरपूर ताई घेतात व्यवसायाच्या ठिकाणी किंवा अगदी घरामध्ये. तर माझ्या बघा व्यवसायामध्ये पण माझ्या आहे शॉपमध्ये आणि घरामध्ये सुद्धा मी ठेवली आहे, माझ्या केबिनला सुद्धा तुम्ही अष्टलक्ष्मी फ्रेम बघा. कारण कसं आहे, जेव्हा आपण आपलं शॉप ओपन करतो तेव्हा श्रीयंत्र अष्टलक्ष्मीचं दर्शन किंवा त्यांची पूजा करा, त्याचे बघा चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतात. अष्टलक्ष्मी म्हणजे आपल्याला सगळं देतात. इथं बघा धनलक्ष्मी आहे आणि मंत्र म्हणायचा लावताना धनलक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी, आराध्यलक्ष्मी, आद्यलक्ष्मी, श्री वीरलक्ष्मी, श्रीयंत्र. हे बघा श्रीयंत्र दर्शन खूप महत्त्वाचं आहे. त्याचं बघा विजयलक्ष्मी, म्हणजे हे आठ लक्ष्मी आठ दिशेने बघा आपल्याला हेल्थ, वेल्थ, पैसा, धन, ऐश्वर सगळं देण्याचं काम करतात. फक्त तुम्ही यांची पूजा करा. आणि चांदीमध्ये अष्टलक्ष्मी आहे बरं का ही आपल्याकडली, तर ही सुद्धा बऱ्याचशाच ताई आपल्याकडे ऑर्डर करतायत. तर अशी चांदीमध्ये सुद्धा अष्टलक्ष्मी तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि दोन्हीकडे ठेवा, व्यवसायामध्ये पण ठेवा आणि देवघरामध्ये पण. तर बघा अगरबत्ती ही खूप ताईंना आवडते, कारण ही अगरबत्ती जी आहे ती केसर चंदन आहे बरं का. नवीन अगरबत्ती आपण ही लॉन्च केली आहे आणि खूप छान सुगंध आहे. अगदी बघा केमिकल आपल्या अगरबत्तीमध्ये कोणत्याच नाही आहे. त्यामुळे बऱ्याच ताई अगरबत्ती आपल्याकडे बघा घेतायत. तर बघा ही अगरबत्ती जी आहे ती केसर चंदन आहे. तर बघा बऱ्याच ताई येतात. आता हार पण हा एका ताईंनीच आणला होता, कारण तुमची सेवा माझ्या घरी मी प्रत्येकाला बोलवू शकत नाही, पण सगळ्या ताईंची सेवा माझ्या घरी पोचतीये. कारण बघा सोशल मीडिया असल्यामुळं सर्वांना स्वामींचं माझ्या घरचे दर्शन घ्यायचं असतं, पण शक्य होत नाही. पण ह्या हा कुठल्या ताईंनी हार आणलाय माहिती नाही. चाफ्याचा हार पोचला, हा हार पण पोचला स्वामींपर्यंत. छोटासा हार पण बघा काल स्वामींना आला होता, हा पण स्वामींपर्यंत पोचला. म्हणजे तुमची सेवा स्वामींपर्यंत पोचली आणि तुमच्या सर्वांची खरंच मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. तुम्ही सर्वजण शॉपला येताय, स्वामींना हार प्रसाद घेऊन येताय. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुमचा प्रसाद हा खूप लोकांपर्यंत पोचतो. कारण बघा रोजच मिठाई येते, आमच्या इथं स्टाफ काही एवढी मिठाई खात नाही, आम्ही सर्वांना प्रसाद पण देत असतो. पण गरजवंत लोकांपर्यंत तुमची मिठाई, तुमचे पेढे तुम्ही जे आणलेले असतात आणि पूजेचे जे फुलं आहेत ही भ- भरपूर घरोघरी जातात बरं का. जसं की माझ्या घरी आज स्वामींची बघा ही पूजा झाली, ही ज्या ताईंनी फुलं आणले त्यांच्यामुळे एवढी सुंदर पूजा झाली. त्याचबरोबर बघा भरपूर स्वामी सेवेकरी वर्ग आहे, जसं की एक आमच्या मावशी आहे, त्यांच्यापर्यंत सुद्धा स्वामींना फुलं पोचतात. आमचा स्टाफ म्हणजे भरपूर लोकांच्या देवघरामध्ये तुम्ही आणलेली फुलं जातात आणि तुमच्यामुळं त्यांच्या देवघरामध्ये सेवा होती, ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे बरं का. आणि चांगल्या कामाचं नेहमीच देव पोचपावती ही चांगली देतो. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा बघा आपण छानशा व्हिडिओसोबत भेटूया. लाईव्ह चालू करणार आहे, जे इंस्टाला बघतात त्यांनी सुद्धा लाईव्ह बघा आणि तुम्ही सुद्धा छान छान सेवा करा आणि अजून सेव स्वामी सेवेकरी घडतील असे आपण नेहमीच प्रयत्न करत असतो. स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.